की गरज काय? गरज जर आपण फॅक्ट घेतलं तर या दोन्ही पक्षांची गरज स्वतःच्या अस्तित्वाची राहिलेली आहे.
मला उत्तर द्यायचं.
कारण महायुती 2029 पर्यंत आहे, त्याच्यानंतरही 2029 नंतर महायुतीच सत्तेमध्ये असणार आहे. कारण या फॅक्ट मी बोलतोय, विरोधकांची जी ताकद आहे, काँग्रेस पूर्णपणे संपल्यात जमा आहे.
मला बोलू द्या.
पवार साहेबांच्या एनसीपीचं तेवढं काही राहिलेलं शिल्लक दिसत नाही. राहिला उबाठा तर उबाठा संपल्यात जमा आहे. आता 20 आमदार आहेत, तेही आमच्या संपर्कात आहेत. त्याच्यामुळे पुढच्या या 10 वर्षाचा काळ जर तुम्ही बघाल राजकारणात, तर मनसे आणि उबाठा या दोन्ही पक्षांची स्थिती काय होणार आहे?
ठीक आहे.
आता यांचं नेक्स्ट जनरेशन जे आहे त्या नेक्स्ट जनरेशनला सेट करायचंय. ठाकरे ब्रँड लेगसी राहिली पाहिजे. त्याच्यामुळे खऱ्या अर्थाने जवळ
ठीक आहे. मी किशोर भाऊ, किशोर भाऊ.